ए, अरे माझा पाय सोडा रे, मला बघू दे त्या सरपंचाकडे. सोडा माझा पाय. गोळ्या, अरे पाय सोड माझा.
कट्टर राजकीय विरोधक आज एकत्र, ते पण असे हसत खेळत.
हो सरपंच, चला पुढे गोळ्या करण्याच्या नादी लागताय, चला आपलं.
चला चला चला.
आईला करण्या, हे जर कट्टर राजकीय विरोधक एकत्र आले तर गावात आपलं राजकारण चालणार नाही रे.
हा? हा ना गोळू दादा, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी करा तुम्ही.
केलं पाहिजे ना.
हा.
चल मग.
भावकी, आंबा कधी उतरायचा आहे?
हा. आंबा काय, आंबा उतराय टाइमच नाही रे बाप भाऊ की आपल्याकडे. आता आपण एक काम करू, आज संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान आहे ना उतरून घेऊ सगळा आंबा.
तसं करू, मला बी काम नाही सध्या आता.
हा.
हा, पण आंबा कसा टपाऱ्याची टपाऱ्या झाला का नाही?
उन्हाचा. हा.
हा.
अरे रे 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 रे, काय रे करणे ही कार्यकर्त्यांची दशा.
काय झालं आता?
तिकडे नेते तुपाशी आणि कार्यकर्ते इकडे उपाशी.
कस काय?
अरे मला तर आहे ना त्या बांड्याची लय दया येते रे.
ए, माझी कथा येते तुला?
हा हा?
अरे तसं झालंयच मित्रा, तुझी दया येण्यासारखं.
काय झाले?
करण्या, आपल्या सरपंचानी बघ बांड्यासाठी एक पोरगी बघितली होती.
हा बघितलं ते गोळू दादा.
बघितली होती का नाही?
हा, मला फोटो पण दाखवला होता, मला भांड्यासाठी कशी आहे?
ते अं,
म्हणलं चांगली आहे.
ते पिंटू शेटनी त्यांचं राजकीय वजन वापरून ती पोरगी त्यांच्या पाहुण्यातील एका पोराला दाखवली.
हा का?
हं.
त्याच्या आईला लय अवघड झालं.
मग मग हे असं आहे ना, कार्यकर्ते उपाशी.
हा.
हं. आणि आता दोन कट्टर विरोधक कसे गावात हसत खेळत खिदळत कसे फिरत आहेत, बघितलं ना तू मग?
हा पाहिलं पाहिलं.
मग असं आहे, आता काय सांगायचं तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना.
सरपंचाने माझ्यासाठी पोरगी बघितली होती.
हा मग
आले पिंटू शेटनी लय मोठा गेम केला राव भाऊ की तुमच्यावर.
नाही, पण आता आम्हाला काय करायचंय, आम्ही आमचं काम केलंय.
हा, आम्हाला दया आली तुझी भांड्या, म्हणून तुला सांगायला आलो, नाही तर उगाच नसतो आलो आम्ही.
करण्याचं हा. चला, आपल्याला काय करायचं.
बघितलं का पिंटू शेट कसे तर?
हा ना,
आयला आपण त्यांच्या माग दिवस रात्र आपले पिंटू शेट पिंटू शेट करून फिरायचं आणि पिंटू शेट माग अशा काड्या करायला लागले तर बर म्हणजे
चांगलं जुळत होतं ना तुमचं, लग्न झालं असतं, खुश झाले असते सगळे.
मग सगळा संसार बिनसार माझा सगळा व्यवस्थित चालू झाला असता ना.
मग
आपण एवढे कट्टर कार्यकर्ते पिंटू शेटचे, आणि पिंटू शेटनी माझ्यासोबत असं केलं. पण पिंटू शेटने असं नव्हतं करायला पाहिजे.
मग हा,
भाऊकी, मला हे काय पटलं नाही. चला तुम्ही फक्त पिंटू शेटची जिरूच आपण आता.
लय आतल्या गाठीतला माणूस आहे पिंटू शेट, तुम्हाला आधीपासून म्हणतोय मी.
आता मग आता कळलं ना मला.
हा मग चला.
हा चला तुम्ही फक्त माझ्यासोबत चला, आंबा राहू द्या, नंतर उतरू.
करा म्हणता दुसरा.
ऐ
सरपंच जिंदाबाद.
सरपंच जिंदाबाद.
सरपंच तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
साथ है.
सरपंचाचा विजय असो.
विजय असो.
ऐ अरे तुम्ही तर माझ्या कट्टर करताय आणि माझ्या पार माझ्या पुढे सरपंचाचा विजय असो करताय.
आम्ही तुमच्यासोबत काडीमोड केला, तलाक केला, डिवोर्स केला, तुमच्यासोबत आम्ही ब्रेकअप केलाय. आता
कार्यकर्ते होतो पण आधी होतो, आता नाही.
आता नाही, आता आम्ही सरपंचाचे कट्टर कार्यकर्ते होणार.
कळत?
ए अरे पण असं अचानक काय झालं
तुम्ही विश्वास ठेवायच्या लायकीचे नाहीत माणसं.
प- आता?
सरपंच जिंदाबाद,
सरपंच जिंदाबाद.
ए ए ए ए थांब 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 थांब.
हा.
काय सकाळ सकाळ काय दोघं टाकून आले काय? अहो, काय अरे काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
सरपंच जिंदाबाद.
सरपंच जिंदाबाद.
यायला ही काय येड बीड लागलं काय यांना?
सरपंचाचा विजय असो.
का ह्यांनी सकाळ सकाळ टाकली? काय झालं पण? जाऊ दे, बघू नंतर. ओ सरपंच, सरपंच, अहो, हा बाकी कुठं चालले पुढं पुढं?
का हो पिंटू शेट?
तेवढं हा तेवढं माझ्या वार्डातल्या चार पाच जणांचे अर्ज आल्यात ग्रामपंचायतीत, ते स तेवढं सही शिक्के द्या ना त्याला.
चाललोय जरा, बोला ना. अहो त्याला मात काय येतं सही शिक्के देऊ का? या ग्रामपंचायतीमध्ये घेऊन टाका, त्याला काय तुम्हालाच द्यायचे हो सही शिक्के.
ब
सरपंच
सरपंच
हा अरे काय पोरा,
सरपंच आशीर्वाद राहू दे, आशीर्वाद राहू दे,
जिंदाबाद. आशीर्वाद असू दे.
अरे आशीर्वाद आहे तुम्हाला.
आहे ना?
द्या आशीर्वाद द्या.
द्या द्या द्या.
अरे तुम अरे न्या न्या थोडं जरा.
सरपंच तुमच्यासारखा माणूस आहे ना अख्ख्या गावात नाही, अख्ख्या गावात नाही, अख्ख्या तालुक्यात नाही, तालुक्यात अरे पंचकृषीत नाही, अख्ख्या पृथ्वी तलावर सरपंच सारखा माणूस नाही.
अख्ख्या पंचक्रोशीत नाही. हा
अरे किती गोरगरीबाला मदत करते सरपंच.
मग
अरे आणल्या नाल्याला पैसे, कोणची बी मदत असू दे, लगेच चटकीने देते. तर
हा, मग त्या दिवशी येरी शेरडी पडली होती, सरपंच तिथं पण हजर होते.
तिथं पण मग असा माणूस लागतो गावात का नसतं.
हा मग
काय काय जण असते तर भुरटे काय नाही. हा सरपंच जिंदाबाद, सरपंच तुम आगे बढ़ो, इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद. सरपंचाचा विजय असो. हम तुम्हारे साथ है. जिंदाबाद.
सरपंच आशीर्वाद राहू द्या.
आशीर्वाद असो.
हा
हा
अरे
चला
येऊ का?
हाय तुमच्यावरच
चला.
हा, येतो.
आशीर्वाद पोरांनो.
हा
पिंटू शेट हे काय नेमकं तुमचे कार्यकर्ते माया पाया पडतात?
हा? अहो, काहीच मलाच कळणार झालंय, माझं डोकं चक्रावून गेलंय फार.
बरं ते जाऊ द्या मरू द्या, तुम्हाला सही शिक्के पाहिजेत ना?
हा मी येतो, त्या अर्ज दिले तिथं येतो ग्रामपंचायतला.
ग्रामपंचायतीमध्ये या आणि सही शिक्के घेऊन टाका.
हा हा जाऊ का?
हा चालतंय. हा हा.
बघितलं का तुषार, मोठा घर पोकळ वासा, महाराज आई बसा बसा.
हा बसा बसा.
ए ए इकडे काय चाललंय तुमचं दिवसभर? हा माझा मुर्दाबाद काय करताय, मला टोमणं काय मारताय, माझ्या पुढे सरपंचाचा जय जयकार करताय. हा काय कमी पडलं रे तुम्हाला असं वागताय माझ्यासोबत?
अरे
ए ए ए थांब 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 थांब.
ए, यांना
पिंटू शेठ, अहो काय चाललंय पिंटू शेठ?
काय नाही का रे?
अहो पिंटू शेठ, तुम्हाला अजून कळत नाही तुमच्यासोबत काय चाललंय ते.
काय झालं?
अहो सरपंचानी दिवसभर तुमच्या सोबत राहून तुमच्या सोबत गोड गोड बोलून तुमचे कार्यकर्ते खरेदी केले.
होय, तरीच म्हणतोय माझे कट्टर कार्यकर्ते मला दिवसभर टोमणं मारत्यात. हा, मला गोड गोड बोलून सरपंचाने अशी शाळा केली का माझ्यावर?
अहो पिंटू शेठ, हेच तर त्यांचं खरं राजकारण आहे.
आ-
तुमचं तुम्हाला आहे ना अजून त्यांचं राजकारण कळत नाही, हाय की नाही करण्या?
अहो पिंटू शेठ, तुमचे कार्यकर्ते खरेदी करून स्वतःच्या पाया पडायला तुमच्या पुढे त्यांना वाकायला लावले.
नाही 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 होय, नाही नाही, असू दे असू दे, सरपंचाने किती काय राजकारण करू दे, मी पण कच्च्या गुरुचा चेला नाहीये.
हा.
माझं राजकारण आता तुम्ही बघा, आणि मी आता आहे ना सरपंचाची कशी वाट लावतो ना ते पण तुम्ही बघा.
लावता का?
हा लगेच आत्ताच.
बर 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 बर. चला चला.
किती वाजताचं लग्न आहे? अहो इथं नानाच्या घराच्या बाहेर आहे. हा रोडच्या कडेने आलं की जाऊ.
अ सरपंच ठेवा तो फोन, ठेवा फोन तो खाली.
अय, लग्नाला जायचे.
अशी शाळा करायची का माझ्या? हा, दिवसभर माझ्यासोबत गोड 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 बोलले, चांगलं चांगलं मला सांगितलं, आणि माग माझे कार्यकर्ते खरेदी केले काय?
एक मिनिटात, दोनच मिनिटात फोन करतो.
हा यार वा, तुम्हाला पैसा तेवढा माझा आला का?
अहो पिंटू शेट न्यार वा.
एवढे जागीरदार झाले का तुम्ही? वय त्या एकत्र घेताय, माझ्या काय पैसे नाही का?
अहो आपण चहा एकत्र घेतलाय.
मी माझ्या माझ्या पैसे पिन, पण हे बघा, माझा कार्यकर्ता खरेदी करायचा प्रयत्न केला तर माझ्यात काय वाईट कोण नाही.
अहो न्यार.
तुम्हाला
अहो पिंटू शेट आय अहो अरे
अहो, माझा
अहो पीठ.
अ पिंटू शेठ,
मला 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 हे करता का तुम्ही? ए तू मला सोडा रे, मी आज दाखवतो
अहो ओढा ओढा, अहो ओढा माग.
अहो आपल्या लग्नाला एकत्र जायचे.
कसं लागणार काय मला काय माहित नाही. माझ्या माग असली खेळी करता का तुम्ही?
अहो ओढा, अहो नीट पकडा की तुम्ही.
अहो झालंय काय नेमकं?
झालंय काय म्हणजे माझ्या माई कार्यकर्ते खरेदी करता काय? हा
ओढा.
अहो मी कायला खरेदी करील?
तरी कोणी करता म्हणजे? ए अरे माझा पाय सोडा रे, मला बघू दे त्या सरपंचाकडे. सोडा माझा पाय, गोळ्या, अरे पाय सोड माझा, सोड बरं माझा तू.
पिंटू शेठ,
थांबायचंच.
अहो, काय पिंटू शेठ, तुम्ही कशाला त्या सरपंच सोबत भांडण करताय राव?
माझे कार्यकर्ते फोडतोय म्हणला मी काय सुट्टी देतोय काय त्याला?
अहो उद्या समजा त्या सरपंचानी तुमच्यावर केस टाकली आणि तुम्हाला जर जेलमध्ये टाकलं हा, तर तुम्हाला गाव उरेल का राजकारण करायला?
हा ह्यो एक मुद्दा आहे बर का.
मग
माझ्यावर जर केस लागली तर मला काय परत निवडणुकाला उभं राहता यायचं नाही.
हा हो, तुम्हाला आहे ना हेच तर सरपंचाचं राजकारण कळलं नाही मग अजूनपर्यंत.
मग आता काय करायचं?
अहो सरपंचानी कसं तुमचे कार्यकर्ते पैसे देऊन फोडले तसं तुम्ही पण फोडा ना सरपंचाचे कार्यकर्ते.
हा हायला गोळ्या पॉइंट आहे रे ह्यो, बराबर मुद्द्याचं बोल.
आणि मग
आता माझ्या डोक्यात टूप पेटली.
अं,
हा, आता पण कोण कार्यकर्ते खरेदी करू मी?
अहो बघा असं तुमच्या आजूबाजूला बघा सरपंचाचे कार्यकर्ते.
तसं सरपंचाचा कार्यकर्ते म्हणलं तर तुम्ही दोघच आहे.
अं, मग आम्ही फुटायला तयार आहे.
तयार आहे ना?
हा?
हायला
अरे हा मन करणे.
बर बर.
हा धरा, घ्या पैसे घ्या.
घ्या.
अ, पिंटू शेठ, अहो तिकडे सरपंचानी बंडलची बंडल वाटले तुमचे कार्यकर्ते फोडण्यासाठी आणि तुम्ही हलकटासारखं पन्नास रुपये देताय का?
अरे आता पु- आता पुरतं घ्या, संध्याकाळी बंडल पाठवतो डायरेक्ट घरी तुमच्या.
अहो नक्की का?
हा, पॅक बंद बंडल पाठवतो एकदम.
चालेल.
चालतंय, जाऊ का मग?
हा या.
हा.
हो.
हो.
काय?
अहो काय चाललंय नेमकं, काय कळाय नाही मला.
अगं बायको, कसं आहे माहितीये का, दोघ जण आहे ना हे लय गुण्या गोविंदाने राहत होते, हे पिंटू शेठ आणि सरपंच.
कोण हे पिंटू शेट आणि सरपंच? हा.
म्हणून म्हणलं चला, कसं आहे माहितीये का, आता राजकीय विरोधक जर एका ताटात जेवायला लागले तर विकास कसा होईल, आहे का नाही?
हम्म. हम्म.
विरोधक टिकले तरच गावचा विकास होईल ना.
हा.
म्हणून म्हणलं जरा यांच्यात काडी टाकून देऊ.
दिली आग लावला म्या.
<laughs>